बेल्लेगावचे युवा नेते मयूरशेठ राजाभाऊ गुंजाळ यांचा वाढदिवस मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न. बेल्ले गावावर सन 2003 सालापासून स्वर्गीय राजाभाऊ गुंजाळ यांचं नेतृत्व उदयास आलं. पंचायत समिती, जिल्हा परिषद सभापती, बेल्लेगावचं लोकनियुक्त सरपंच अशी पदं स्वर्गीय राजाभाऊ गुंजाळ यांनी भूषवली. त्या काळात जुन्नर तालुक्यामध्ये राजाभाऊ गुंजाळ नावाचं वादळ घोंगावत असल्याचंही आपल्याला पाहायला मिळत होतं. त्यांचं सन 2021मध्ये आकस्मिक निधन झालं. त्यानंतर मोठी पोकळी निर्माण झाली होती. स्वर्गीय राजाभाऊ गुंजाळ यांचे चिरंजीव मयूरशेठ गुंजाळ आता राजकारणाच्या पटलावरती आपला पाय ठेवताना दिसत आहे. त्यांचा वाढदिवस वेदोंकार मंगल कार्यालयामध्ये मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. यावेळी मोठा जनसमुदाय जमलेला आपल्याला पाहायला मिळाला. मयूरशेठला अनेक मान्यवरांनी शुभेच्छा देताना राजाभाऊंसारखंच काम कर, राजाभाऊंसारखाच मोठा हो असा मोलाचा सल्लाही दिला. मयूरशेठने स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण केल्याचं या वाढदिवसाच्या गर्दीवरून आपल्या लक्षात आलंच असेल. जुन्नर तालुक्यातील सर्वच नेते मंडळी या वाढदिवसाला आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आनंदयात्री ग्रुपच्या वतीनं राजूशेठ चौगुले यांचा मनोरंजनाचा कार्यक्रमही यावेळी चालू होता व तो कार्यक्रम लोकांचं लक्ष वेधून घेत होता. केक कापून अन्नदान महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगताही झाली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्नेहल बोरचटे यांनी केले तर आभार स्वतः सत्कारमूर्ती मयूरशेठ गुंजाळ यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, वेदोंकार मंगल कार्यालय, बेल्ला.
बांगरवाडीला त्याचप्रमाणे आज देखील आमचा सर्व तरुण वर्ग, संपूर्ण तरुण वर्ग हा आदरणीय आजचे अभिष्टचिंतन सोहळ्याचे मानकरी, या आमच्या सर्वांच्या मानबंधू असणारे मयूरशेठ गुंजाळ यांच्या सोबत आहेत. आदरणीय राजाभाऊ गुंजाळ यांच्या माध्यमातून आमच्या बांगरवाडीसाठी दोन युवक राजकीय क्षेत्रामध्ये घडले गेले. ते म्हणजे शिवसेना उपतालुका प्रमुख आदरणीय मोहन शेठ बांगर आणि युवा सेनेचे तालुका प्रमुख आदरणीय शांताराम शेठ सावंत. ही दोन माणसं आमच्या बांगरवाडी गावाला, बांगरवाडीचं नाव त्यांनी तालुकाभर पोहोचवलं. असं राजाभाऊंच्या माध्यमातून आमच्या बांगरवाडीला मिळालेले एक मोठं नाव आहे. आणि त्याच पद्धतीनं आदरणीय मयूरशेठ गुंजाळ यांना सुद्धा आम्ही विनंती करतो की आम्ही संपूर्ण बांगरवाडी ग्रामस्थ, बांगरवाडीचा सर्व असणार उपस्थित या ठिकाणी तरुण वर्ग तुमच्या नक्कीच सोबत राहू. तुम्हाला बांगरवाडीच्या सर्व तरुणांच्या वतीनं आम्ही पुढील वाटचालीस
मयूरभाऊ गुंजाळ.
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. मी पहिल्यांदाच बोलणार आहे, कारण तो बोललोय पण जास्त नाही. माझ्या विनंतीला मान देऊन, माझ्या सर्व सहकारी मित्रांच्या विनंतीला मान देऊन आणि त्यांनी केलेल्या ह्या परिश्रमाचा हा सगळा जो आहे तो रिझल्ट आहे असं म्हणता येईल. आता मी जास्त बोलत नाही, पण माझ्या विनंतीला मान देऊन आलेल्या सर्व लोकांचं मी मनापासून स्वागत करतो आणि असंच सहकार्य आणि असंच प्रेम आम्हा सर्वांवरती राहू द्या ही तुम्हाला एक विनंती करतो आणि थांबतो.